नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे बटाट्याचे पराठे. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत, जास्त काही न टाकता असे आपण पराठे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. इथं 4 ते 5 मी बटाटे घेतले, आता ते बारीक करून घेऊ आपण. तर हाताच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे. तर इथं बटाटे बारीक करून झाले. तर हे बटाटे मी उकडून घेतले होते, त्यानंतरच बारीक केले. त्याच्यामध्ये आता बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. आता याच्यामध्ये थोडी हळद घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालायचे, याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला. आता हे असं मिक्स करून घ्यायचे. आता मी एक जीव करून घेतले, त्याचे आता मी छोटे छोटे गोळे करणार आहे. तर मी एक चटणी परतून नाही घेतली, तर असंच करणार आहे मी पराठे. तर तुम्ही परतून बी घेऊ शकता. याच्यात तुम्हाला अजून जर काही टाकायचं असेल तर ते टाकलं तरी पण छान पराठे होतात. इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर मी आधीच पीठ मळलं होतं, 10 मिनटं मी भिजत ठेवलं होतं. तर आता हे आपण पराठे बनवायला घेऊया. तर असे गोल उंडे करून घ्यायचे. त्यानंतर असं आतमधल्या साईडने आपण दाबत दाबत हे असं करून घेणार आहोत. जसं पुरणाच्या पोळीला करतो तसंच करायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये आता हे बटाटे आपण जे केले होते गोळे, तर ते त्याच्यामध्ये दाबून घेणार आहोत चांगले असे चौबाजूने आपण असे दाबून घेणार आहोत. त्यानंतर असे सर्व तोंडे याचे जुळून घ्यायचे. आणि आता आपण हे लाटून घेऊया. तर हलक्या हाताने आपण हे लाटून घेणार आहोत, अजिबात पराठा फुटणार नाही. थोडंसं पीठ लावून लाटायचे आपल्याला हे. तर इथं पहा आपला पराठा लाटून झाला आहे, अजिबात कुठेही फुटलेला नाही पराठा. तर छान असा पराठा बनवून तयार झाला आहे. तर गॅसवरती आता मी तवा तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आता तेल घालून घेऊया आपण. आपण चौबाजूने तव्याला तेल लावून घेऊ. तर याच्यामध्ये तुम्ही बटर घातलं तरी पण छानच आहे. तर मी तर तेल लावते. इथं तवा तापला आहे आपला, तर याच्यामध्ये मी ना तेल लावून घेतलं आहे तव्याला सगळीकडून. तर तेल तवा छान तापला का त्यानंतर आपण आता हा पराठा टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता हा पलटी करून घेऊया. तर छान असा दोन्ही बाजूने आपण भाजून घेणार आहोत हा पराठा. तर आता याच पद्धतीने आपण सर्व पराठे करणार आहोत. तर याच्यावरती ना मी बटर घालणार आहे. तर छान असं बटर सगळीकडून लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहिला मी तेलाचा केला होता, तेल लावून, तर आता मी थोडंसं बटर लावून करणार आहे. तर बटर लावल्याने छान चव येते. तर ह्याप्रमाणे आपण दोन्ही साईडने आपल्याला पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे.
मस्त असे पराठे झाले आपले. तर आपण काढून घेऊ आणि परत आता बाकीचे करून घेणार आहोत. इथे आपली रेसिपी बनवून तयार झाली. छान असे पराठे आपले झाले. तुम्ही एकदम साधे आणि सोप्या पद्धतीने पराठे केले, तर जास्त काही याच्यात न टाकता मी छान असे बटाट्याचे पराठे आपले तयार झाले आहेत. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतात. आणि याच पद्धतीने जर केले तर अजिबात पराठा फुटणार पण नाही, एकदम छान तयार होतात. आणि छोट्या मुलांसाठी तर एकदम उत्तम आहे, कारण याच्यात मी मिरची पण जास्त घातली नव्हती त्यामुळे. तर पहा, छान असे पराठे तयार झाले. तर आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.